नमस्कार प्रेक्षकांनो, आमचे एपिसोड कसे वाटतात? शंभर टक्के आवडतच असतील. चॅनलला तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर शंभर टक्के सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा की एपिसोड तुम्हाला वाटतात कसे. धन्यवाद.
हो थांबा थांबा थांबा, इथं बंडू कावळेचं घर कुठं आहे हो?
काय हो? बंडू कावळे तर घर.
हो
पण
काय करायचे मग तुम्हाला?
मी बँकेकडनं आलोय, अं, त्यांचे हप्ते थकलेले आहेत, लोन वसूल करण्यासाठी आलेलो आहे.
हा. अयो.
हप्ते?
हो.
ओय करण्या, म्हणजे बंड्याने लोन घेतलं होतं काय?
आणि तरी काय घेईल लोन? त्याच्या घराला प्लॅस्टर नाही, ते कशा लोन घेईल?
हा ना राव, एवढं दुनिया भराचं भरट आहे ते.
अ?
प्लॅस्टरसाठीच लोन घेतलंय.
अहो साहेब, ते तुमच्या खोटे बोलले. काय नाही घराला प्लॅस्टर केलं, हाय तसंच घर आहे, बघा जाऊन.
पण साहेब तुम्ही कस काय लोन दिलं त्याला?
हा,
अहो बँक आहे आमची, लोन देते. त्यांनी घर घर ग- ठेवलं होतं गहाण.
होय.
हो.
त्याचं घर बघितलं का, हाय का नाही जागेवर नीट?
चालेल. हा.
आता त्यांनी कागदपत्र दिलते घराचे.
पाऊस काळात काळात आहे, वारा आला तर बसा बसा वाराच येत त्यात.
आम्ही फक्त घ कागदपत्र पाहतो.
होय का?
हो, डॉक्युमेंट्स पाहतो आम्ही.
बरोबर. किती हप्ते थकले?
दोन लाख रुपये अं, कर्ज घेतलेलं आहे त्यांचे, त्यांनी
हा.
हा.
चार हप्ते थकलेले आहेत अजून.
चार हप्ते थकले बाबा.
चला, त्यांचं घरच दाखव डायरेक्ट तुम्हाला आम्ही.
गाडी लावू का इथं?
नाही नाही, गाडी कशाला लावता, गाडीवर जाऊ ना आपण.
गाडीवर जाऊन डायरेक्ट.
हा हा.
हो चला मग बसा.
बसा हो दादा, बसा.
ए करण्या, तू माग बस, मी पुढे बसतो.
जा. हा हा, बसा बसा, लवकर बसा. आज भांड्याची सुट्टीच नाही. बसू का?
हा बसला का रे?
हो बसा.
चा- चला जाऊ द्या, चला चालू.
चला.
भावकी लवकर या बाहेर.
काय झालं?
काय सांगायचं तुम्हाला, तुम्ही मागं लोन नव्हतं घेतलं का एक?
हो.
ती वसूल करायला अधिकारी आले बँकेतून.
अयो आता
तुम्ही एक काम करा, लपून बसा घरात, जा पटकेन.
बर बर, सा- सांगू नका मी इथे म्हणून हा?
नाही सांगत.
आता इथं, आता आता इकडे इकडे,
आ, इकडे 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 आतमध्ये इकडे.
इकडं.
हा हा इकडे टाका.
हा इकडे इकडे.
हा ला बस बस बस, लावा इथं.
बस बस, थांबा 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 थांबा. त्या बघा, त्या बघा, त्याची बावकी इथे. चला हो, जा, चला लवकर.
उतरू दे ना मला. हा चला.
ए बावकी, बावकी कुठे ते?
काय भावकी काय माहिती कुठे गेली तर दरवाजा लावून.
हा
कुठे ते बंड्या?
का
करण्या.
दरवाजा लावून गेली.
हा
मग चप्पल कस काय इथे?
हा
आमची भावकी एवढी शानी आहे का, बिना चपलाचीच गेली.
सर बरं बाजूला तू.
न- नाही घरात नाही.
golu dada कडी पण नाही.
कडी पण नाही, चप्पल दारात आहे, याचा अर्थ
भांड्या घरात आहे.
घरातच आहे.
साहेब या बघा भांड्या घरात आहे.
हा, नाही.
हा
ओ बंडू सर, बंडू सर, अहो मी बँकेकडनं आलोय, आपले हप्ते थकलेत.
नाही घरात. सांगितलं तुम्हाला नाही घरात, कसा आवाज देईन त्यो?
साहेब तुम्ही थांबा आता.
ते तसं बाहेर नाही येणार, आम्ही आयडिया करतो. करणे तोड दरवाजा.
दादा तुडू का?
हा.
ए यार, ए यार, यार लागलं का तुला? दरवाजा कुठं तोडीत होती? जाईन ना आतमध्ये दरवाजा तुटन सगळा.
अरे दुसऱ्या तुला काय कळतं का?
काय?
ते सरकारी बँकेचे अधिकारी आहेत, वसुलीला आलेत. सरकारी कामात अडथळा आणल्या प्रकरणी तुला ते अटक करतील.
हा.
हा
अयो, मला अटक?
हो, कारवाई होईल.
मग ए, ए,
ओ साहेब बंड्या पळाला पळा पकडा त्याला.
पळा पळा पळा.
हा, पळा की.
ओ साहेब पळा ना.
ओ साहेब पळा की, ते पांड्या पळाला.
येतोय.
बांड्या थांब.
ए पांड्या थांब, साहेबाचा हप्ता वसूल होऊ दे नाही तर तो घर निलाव होईल.
सरपंच सरपंच सरपंच, ती बँकेचे साहेब आले, त्यांना म्हणा ना परत जा.
ए यार काय रे बंडू? हा. का?
हप्ता न्यायला आलेत ते.
म्हणजे तू बँकेचा हप्ता भरला नाही का?
पैसे संपले ना सरपंच.
अरे बंडू, मला माहिती ना तुझे पैसे कसे संपले. एक तर त्या घराला प्लास्टर करण्यासाठी लोन घेतलं आणि तू प्लास्टर पण केलं नाही. अरे एक तर तू प्रकरण मंजूर होत नव्हतं, त्या साहेबाला सांगून म्हणलं साहेब करा तेवढं प्रकरण मंजूर, बिचाराचं तेवढंच घराचं प्लास्टरचं काम होऊन जाईल. पण तू तू काय केलं त्या पैशाचं? बसला उधाळीत हिंडत बसला. हा, अरे जोपर्यंत पैसे तुझ्या हातामध्ये होते तोपर्यंत तू विचारलं का तरी? बंडू दिसला की बंडू इकडे रे, नाही नाही बंडू निघालाच.
एवढ्या वेळेस मदत करा सरपंच, एवढ्या वेळेस.
ए मी काय तुला मदत बिदत काय करणार नाही. तो साहेब आणि तू काय असेल ते बघून घे तुझं तू.
नाहीत का भरू लागणार हप्ता?
नाही नाही, मी का भरू लागू तुला हप्ता? ते तुझं तू बघ.
ओ साहेब चला लवकर.
चला चला. ए टाकीत गेला करण्या, त्याला बाहेर काढ.
बाय बाय
ए बांड्या बाहेर ये,
हो, बाहेर या, बाहेर या, बाहेर या,
बाय
ये बाहेर,
बाहेर या,
बाय
बाहेर या.
चल चल हप्ता दे साहेब, चल लवकर.
दे लवकर हप्ता.
हा?
ए इला त्या साहेबांना
फॅक्ट येत नाही,
हप्ते कधी भरणार तुम्ही?
मोकार पळवतो होय रे.
फॅक्ट येत नाही तर काय घेतो रे?
भरतो ना.
कवा? अरे पकडा साहेब पकडा.
पकडा पकडा पकडा.
ए छोटा हत्ती, त्या दिवशी तेराव्याला खर्च झालेले पैसे दे ना. बँकेचे साहेब आले तर हप्ता भरायचा आहे बँकेचा.
म्हणजे कर्ज काढलेले पैसे तू तेराव्याला खर्च केले का?
हम्म.
आणि आता परत मागू मी त्या माणसांना?
दे ना दे ना.
नाही नाही, जमणार नाही. अरे त्यांचं आणि माझं भांडण झालंय आता. आणि तसंही तुला म्हणलं होतं एवढा खर्च करू नको, ते आमचे लांबचे पाहुणे आहेत. अरे माझ्यापेक्षा तुलाच जास्त उफाळी आली ती. नाही नाही, तेरावा जोरात झाला पाहिजे, असं झालं पाहिजे. अ- अरे खुशाल वाजंत्री लावाय निघला होता तेराव्याला तू.
छोटा हत्ती, त्यावेळेस पैसे होते रे, आता संपलेत, हप्ता भरायचा आहे,
मग जरा आहे ना विचार करायचा माणसानी, ज्या कामासाठी घेतले होते तू कशाला घेतले होते पैसे?
घराला प्लास्टर करायचं होतं.
अरे मग तेच करायचं ना, तू ते करायचं सोडून इकडे धावून तेरावं चांगलं करीत निघला. अरे काय लोकांची गाडी घेऊन तिच्या पि- खर्च करून पेट्रोल ओतून आलाय तू चार चाकी घेऊन तेराव्याला, आणि आता कुठून द्यायचे पैसे? या बघ, तो माणूस वारला, तू दिलेले पैसे बी वारले.
म्हणजे तू पैसे देणार नाहीस?
नाही नाही अजिबात. आणि माझं डोकं पण खाऊ नको तू, पळ बरं इथून.
हा बरं आहे तुमचं बरं का. हा जेव्हा माझ्याकडे पैसे होते तेव्हा बंडू दादा बंडू दादा करायचे. हा आणि आता माझ्याकडे पैसे संपले तर लगे आमरी तुमरीवर आला, मला बोलायला लागला नाही ती. म्हणजे आता कळलंय मला, तुम्ही जी किंमत देत होता ना ती पैशाला देत होतात, माणसाला नाही. जोवर पैसा होता तोवर असे चिटकलेले होते मला. हम्म? देणार नाही ना?
जमणार नाही.
ठीक आहे, नको देऊ.
ए बंड्या बंड्या, थांब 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 थांब, का पळतोय तू?
<laughs> बँक माग लागली माझ्या, बँकेकडे पैसे संपलेत. बँक मला म्हणते लोन द्या लोन द्या लोन द्या. आता मी बी कोणा कोणाला लोन द्यायचं?
बरं ते ठीक आहे, पण ते दाजी का पळताय तुझ्या मागे?
त्या तुमच्या दाजीला बी लोन पाहिजे असेल, पण दाजीला सांग मी लोन देणार नाही म्हणून. हम्म.
ए बंड्या!
ओ दाजी दाजी थांबा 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 थांबा, त्याच्या मागे का पळताय तुम्ही?
काय ग? का बोलतोय म्हणजे?
तो मला म्हंटला की तुम्ही तुम्हाला लोन पाहिजे म्हणून.
अगं आम्हाला कशाला लोन पाहिजे, उलट त्यांनीच आहे ना त्याच्या घराचं प्लास्टर करण्यासाठी लोन घेतलंय, त्याच्या लोनचे हप्ते थकलेत, हे साहेब आलेत वसुली करायला.
कसला खोटा बोलतो, मला म्हणतो तुम्हाला लोन पाहिजे म्हणून तुम्ही मागे पळताय त्याच्या.
आम्हाला कशाला पाहिजे लोन? ओ चला साहेब, चल रे.
ए, नाश्ता केला का?
नाही केला.
चला मग हॉटेलला जाऊ नाश्ता करायला.
हॉटेलला जा, हॉटेलला तिला घेऊन नाश्त्याला. मला कधी घेऊन जातो का?
अच्छा अच्छा, नाही नाही नाही, चला चला चला, ते पाड्या पाड्या.
चल.
काय रे बंड्या?
ए म्हणजे त्या गोळ्याला सांग ना, त्या बँकेच्या साहेबाला माझ्या माग माग घेऊन येऊ नको म्हणा.
हा काय झालं?
ती बँकेचे हप्ते भरायचे तर माझ्याकडे पैसेच नाहीत.
होय बंड्या, मला कळलंय तुझं प्रकरण.
हम्म.
तू लोन घेतलं होतं दोन लाखाचं हे पण मला माहिती. पण मला खरं सांग, तू ज्या कामासाठी लोन घेतलं होतं ते काम तरी केलंस का रे तू?
नाही.
अरे तुझ्याकडं पैसे आले तर तू साधा घरात चूल पेटवली नाही पैसे असेपर्यंत. दिसला मित्र की जा त्याला ढाब्यावर घेऊन, दिसला मित्र की जा त्याला हॉटेलला घेऊन, चहा पाजतो मी, मोठमोठ्या पार्ट्या देतो मी. ज्या कामाला नाही पाहिजे त्या कामाला तू पैसा खर्च केला सगळा. कसा पैसा राहणार आहे तुझ्याकडं? आता एक काम कर ना, ज्यांच्यावरती पैसा खर्च केलाय त्यांच्याकडे जाऊन माग ना पैसे, देतील ते तुला.
द्यायना ना कोणीच, सगळ्यांनी अंग काढून घेतले.
बघितलं ना, म्हणजे जोपर्यंत तुझ्याकडे पैसा होता तोपर्यंत सगळे तुला चिकटलेले होते. आता पैसा संपला तर सगळ्यांनी हात वर केले. हाय का कोणी सोबत तुझ्या?
नाही ना,
राहते का कोणी मदत करायला उभं?
नाही ना.
मग आली का तुझी तुझ्या चूक लक्षात? काय चूक होती ती?
हम्म बराबर आहे म्हणजे तुझं. माणसाकडे एक खट्ट्या पैसा आला ना, माणसाच्या अंगात आहे ना मस्तीन मात शिरते, मग माणूस कुणाचंच ऐकत नाही.
हा, आता कसं कळलं तुला? हे बघ, ह्या प्रकरणात मी तुझी काहीच मदत करू शकत नाही. तू आता एकच काम कर, काहीतरी कामधंदा बघ, पैसे जमा कर आणि ते साहेब झालेत ना त्यांचा लोनचा हप्ता फेडून टाक. एवढंच त्याच्यावरती पर्याय, दुसरा काहीच नाही. तेवढं कर तू, सगळं सुरळीत चालू होऊन जाईल परत. काय?
बरं, तसंच करतो म्हणजे हप्तेच भरतो मग.
हम्म, दुसरा पर्यायच नाही. अरे जा, एवढीच मदत माझी तुला.
येऊ का?
लय दमलो बस.
अ साहेब, अहो तुम्ही कुठे बसताय?
अ काय?
थकलो बाबा त्या माणसाच्या माग पळू पळू.
अहो असा कामात काम चुकारपणा नसतो करायचा. अहो त्याच्याकडून हप्ता वसूल करायचा. चला तुम्ही असं बसू नका.
आता कवर त्या माणसाच्या पाठीमाग पळायचं.
अहो गुरुदा सांगा राव तुम्ही.
अहो साहेब, तुम्ही जर असे हप्ते वसूल नाही ना केले तर गावातले लोक आमच्या अजून सोकावते, लोन घेते आणि असंच तुम्हाला चुकांडे देत पळते.
हा
तुम्हाला काय आमच्या गावातल्या लोकांना असं सोकवायचंय का? हा? आमच्या आमच्या गावाचं नाव काय बदनाम करायचं का तुम्हाला?
नाही ना,
हा?
अहो तसं नाही.
काय तसं नाही म्हणजे? हे बघा, त्याचे घराचे कागदपत्र आहेत ना तुमच्याकडे?
हाय.
जप्ती आणा त्याच्या घरावर, नाही तर त्याच्या घराचा ना लिलाव करून टाका आणि ना तुमचं लोन फेडून घ्या बरं.
हा हा. चला तुम्ही बसू नका, उठा उठा लवकर लवकर, चला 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 चला.
बसू नका, उठा, चला लवकर चला.
साहेब न सांगता तुम्ही त्याला लोन दिलं. आता बघा बरं टाइम आलाय, त्याच्या दारात बसलोय आपण. तुम्ही आम्हाला सांगाय पाहिजे होतं लोन देतोय म्हणून राव.
हा ना.
काय करायचं आता, किती वेळ झालाय, किती टाइम झालाय त्या माणसाला शोधतोय आपण.
अं,
अहो साहेब, ते असा नाही भेटायचा.
दमलो आम्ही पण.
आता त्याला आहे ना त्याच्यापाशी पोहोचण्यासाठी काहीतरी आयडिया करावा लागेल आपल्याला, समजलं का?
करा, काय करायचंय ते करा, पण त्या माणसाला शोधा.
चालेल, शोधतो आम्ही. पण आहे ना, तुम्ही काय करा माहितीये का, आम्ही जे म्हणीन ना त्याला फक्त हा ला हा म्हणायचं.
हा
ठीक आहे चालेल,
हा चालेल, मग आम्ही आयडिया करतो आणि त्याला आहे ना तुमच्यापर्यंत पोहोचवतोच.
ठीक आहे,
हा बरं, तुम्ही इथं थांबा, आम्ही आलोच गावातून.
हो चालतंय,
चले करणे.
जाऊ नका बरं का, आम्ही आलोच.
हा,
ठीक आहे, इथंच बसतो मी.
चला.
तर आपल्या गावातील समस्त ग्रामस्थांनो, आपण इथे जमलो कशासाठी? आपलं हे आहे बंड्याचं घर आणि हे आहेत बँकेचे अधिकारी.
हा हा
बंड्यानी जे लोन घेतलंय त्या लोनचे हप्ते थकवले, त्यासाठी साहेबांनी आहे ना त्याच्या घराचा लिलाव करायचं ठरवलं.
हा.
त्यासाठी बोली लावायची. लावा बोली, चला
लावा लावा बिनधास्त लावा.
लावा. कोण लावते पहिली बोली?
चला, कोण बोलते पहिल्यांदा, बोला लवकर.
लवकर लवकर बोल मग.
मीच बोलतो ना. दोन
दोन लाख रुपये. वा वा वा
आ, वा वा.
वा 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 वा, वसूलच झाले.
वा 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 वा. वसूल झाले.
हो,
छोटा ते दोन लाख रुपये दे चल.
दोन लाख नाही साहेब, दोन हजार.
मग
दोन हजार
हा
यायला
कर्जाचे दोन लाख रुपये.
अहो साहेब, उलट दोन हजार तुम्हीच मला महिन्यानी द्यायला पाहिजे. अहो या घरात राहणं काय सोपं आहे का?
बरं राहू दे राहू दे, हवा का तुला खाली घे जरा.
हा.
बरं पुढची बोली कोण लावलाय पुढे?
मी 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 तीन तीन हजार.
हा लाव. तीन हजार पुढे पुढे.
ए याड लागलं का तुम्हाला? एक हजार सांगा, एक हजार.
ए हा ना राव,
ते मागे चालले, याच काय खरं नाही.
काय?
अरे तुषार, बोली लावताना पुढे लावत असते. आता तीन हजाराच्या पुढे जे लावल ना त्याला घर भेटल, नाही तर मग तीन हजारात आम्हाला भेटल.
हा, लाव पुढे. हा, लाव पुढे बोली, चल
हा
हा
हा लाव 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 बिंदास.
लाव लवकर.
तू काय उलट आहे का रे?
पैसे नाही ना माझ्याकडे एवढे.
भय छोटा ती पाच हजार.
पाच हजार. हा
पाच हजार,
हा.
अहो कर्जाचे दोन लाख रुपये तुम्ही काय हजारात खेळताय?
ओ साहेब, अहो थांबा ना, टप्प्या टप्प्याने जाऊ ना आपण लाखाव. थांबा जरा तुम्ही.
हा, आता शिकता लिलाव चालू झालाय, जरा रंगात येऊ दे ना लिलाव, मग
आ.
ठीक आहे ठीक
हा.
थोडी मजा बघायची.
मी काय म्हणतो साहेब, एखादी स्कीम आहे का? मलाच दोन तीन लाख रुपये लोन द्या हे घर विकत घेण्यासाठी.
ए, गपला तू.
आमच्याकडे स्कीमच नाही आता.
ए बरं पुढे बोला, पुढे बोला.
साडेसहा साडेसहा
साडेसहा हजार रुपये. पुढे छोटा ते आठ हजार रुपये.
आठ हजार
वा छान.
पुढे
लावू, दहा दहा फायनल,
हा लाव लाव
दहा फायनल, दहा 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 पुढे.
फायनल नाही. अरे चॅलेंजला छोटा हत्ती आहे.
हा.
आमचं खानदान एवढं डेंजर तुम्हाला माहिती नाही का?
अ, राहू दे तुझा खानदान. बोली बोली
बोले बोले मग बोले.
हा, बारा हजार.
बारा हजार पुढे पुढे.
हा
चला.
चौदा,
चौ
चौदा हजार.
काय झालं? लाव ना, लाव ना, आता काय विचार करतो, लाव.
छोटा हत्ती पुढे लाव लवकर पुढे.
सोळा हजार.
सोळा हजार.
सोळा, सतरा हजार,
हा.
सतरा.
गुरुदादा तुमच्या घर असताना हे घर काय विकत घेताय तुम्ही?
काय रे? अरे karnya राहू दे ना, एका घरात मिळून आणि एका घरात बायको.
अरे जमलं ना मग, मला तर लय भारी होईल.
अ, ए, तुला काय भारी होईल?
अच्छा ते जाऊ दे बरं, एक तुम्हाला नाही सांगणार नंतर सांगतो जरा.
बर बर ठीक आहे.
बरं सतरा हजार पुढे.
सतरा हजार झालं की आपली बोली.
हा.
ते लावा ना, एक दोन तीन म्हणा ना, उद्या आमच्या नावाने घर.
एक दोन तीन.
कॉंग्रॅच्युलेशन.
गोळदादाच्या नावाने.
झालं का?
ती हा?
ए अरे काय तुम्ही माझ्या घरी काय काढलं का काय? अरे मी लांबून सगळं ऐकत होतो, तुम्ही तर माझ्या घराच्या बोलीच लावली आहे.
बोली लावली नाही, बोली झाली.
हा
सतरा हजारात मंदीने विकत घेतलं तुझं घर.
हो मग
आता मी कुठे राहू?
आता तू तुझं बघते, आम्ही घेतलंय घर आता सतरा हजारात.
तुझ्या आता रस्त्यावर राहिला.
ए नाही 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 असं नाही कडे.
हो आले का तुम्ही? अहो हप्ते तरी भरा.
साहेब मला फक्त आहे ना एक दिवसाची मुदत द्या, मी उद्या हप्ता भरतो, खरं भरतो शपथ.
अजून किती मुदत द्यायची तुम्हाला?
एकाच दिवसाची द्या फक्त, एकाच दिवसाची.
नक्की तुझी चूक तुझ्या लक्षात आली ना?
हो, नक्की नक्की. आली माझी चूक माझ्या लक्षात.
अरे काय बंड्या चुकला तू? हा अरे पैसे जरा हातात आले तर माणसाने जपून वापरावे ना. अरे चार चार दिवस आंघोळ न करणार तू माणूस बिसलेरीच्या पाण्याने तोंड धुतो होता. तरी मी तुला म्हणत होतो वायफट खर्च करू नको, तू माझं पण ऐकत नव्हता. उलट मलाच म्हणतोय तुला काय कळतंय.
मला कधी चहा न पाजणारी भावकी मला महाबळेश्वरला फिरायला घेऊन गेलती.
नाहीतर काय. आणि ज्या कामासाठी पैसे घेतले त्याच कामाला खर्च करायचे, काय लक्षात आलं ना?
एवढी मस्ती.
हा आणि एक लक्षात ठेव, इथून पुढे बंड्या नको ते घेत बसलं ना की हवा असलेलं इकायची बारी येती.
हा अगदी बरोबर बोलला बघ छोटा. हे बघ, आमच्यावर विश्वास ठेवून साहेबांना आम्ही सांगते लोन फेडायचं पूर्ण.
फेडतो म्हणलं ना मी त्यांना.
हा आणि हे काय
आणि आम्ही हे सगळं केलं होतं ना, हे काय तुझ्या घराचा लिलाव करण्यासाठी नाही. मंदानी पैसे गोळा केलेत आणि मी पण त्यात थोडे टाकणार आहे. या वेळीचा हप्ता आम्ही भरतोय, पुढच्या वेळीचा तुझा तू भर आता.
हा.
पण पूर्ण नाही जमा केला. मी दहा देतीये, छोटा हत्ती पाच देतोय आणि तुषार दोन, म्हणजे सतरा होत आहे. तीन हजाराचा बंदोबस्त तुला करायचा आणि ते पण उद्याच्या उद्या.
हा.
तेवढा बंदोबस्त कर. आणि आम्ही सतरा हजार साहेबांकडे दिलेत ऑलरेडी.
हा.
म्हणजे माझा घराचा हप्ता भरण्यासाठी तुम्ही सगळी बोली लावली होती काही?
हा.
हा
हा,
बरं, धन्यवाद बरं सगळ्यांचे. माझ्या मनात वेगळं चालू होतं, मला वाटलं की तुम्ही माझं घर विकत घ्यायला लागलात. मी
असं कसं होऊ देऊ आम्ही बंड्या?
हा.
काय बंड्या, तुझं घर विकत घेऊन आम्ही काय करणार?
आता
फक्त आम्ही तुझ्याशी असं बोललो ना ते तुझी चूक लक्षात यावी म्हणून.
हा.
इथून पुढं असं करू नको बघ. पण
पुढच्या वेळेस वेळच्या वेळेला हप्ते भरत जा.
भरतो साहेब.
ठीक आहे.
करल साहेब तो इथून पुढं आमच्यावर विश्वास ठेवून आता देईल तो.
नाही नाही करे. ठीक आहे, तुमचे सर्वांचे आभार.
चला आता सगळे चहा पिऊन जा.
चालू द्या तुमचं चहा पाणी, येतो मी आता.
हो
आणि हप्ते वेळच्या वेळेला भरत जा.
हो साहेब, उद्याच भरतो.
चल.
हा चला चला चला.
चला.